Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावातून पळविलेल्या मुली सुप्यात तिघींची सुटका, आरोपी पोलिसांच्या ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. शेवगाव तालुक्यामधून एकाच वेळी अपहरण केलेल्या तीन अल्पवयीन मुलींचा शोध लागला असून त्यांना मोटारसायकलवरून पळवून तरुणाला अटक करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तिन्ही मुलींची सुपा येथून सुटका केली. याबाबत माहिती अशी, दहा, बारा आणि आणखी एका अल्पवयीन मुलीचे पोपट्या उर्फ पोपट शहादेव बोर्डे याने दिनांक एकोणीस एप्रिल रोजी कशाचे तरी आमिष दाखवून अपहरण केले होते. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राकेश ओला यांना आरोपीचा शोध घेण्याचा आणि मुलींची सुटका करण्याबाबत आदेश दिला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, संदीप चव्हाण, फुरकान शेख, संतोष खैरे, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, संभाजी कोतकर, भरत बुधवंत, विजय धनेधर, महिला पोलीस अंमलदार छाया माळी यांची वेगवेगळी दोन पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी सुपा परिसरातील एका महिलेने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना फोनवरून तीन मुली व एक मुलगा सुपा परिसरामध्ये असल्याची माहिती दिली. आहेर यांनी तात्काळ वरील पथकास कळविले. पथकाने सुपा परिसरामध्ये जाऊन तीन मुलींचा व संबंधित मुलाला पोपट्या शहादेव बोर्डे वय वर्ष वीस ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या अल्पवयीन तीन मुली व आरोपीस शेवगाव पोलिसांत हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव पोलीस करीत आहेत. Taji Khabare superfast news, Ahmednagar.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.